Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आजचा दिवस हा रक्षाबंधन, एक पवित्र सण जो बहीण आणि भावाच्या नात्याची गाथा सांगतो. आज या खास दिवशी आम्ही आपल्यासमोर देवीच्या गाभाऱ्यातील एक सुंदर आणि मनमोहक चित्रीकरण सादर करत आहोत, जेथे काळूबाई, अंबाबाई, येडाई आणि लक्ष्मी या देवीचे दर्शन होते. फुलांनी आणि साड्यांनी सजवलेले या सुंदर देवींच्या साक्षीने आम्ही रक्षाबंधनाचा हा पवित्र सण साजरा करत आहोत. या चित्रीकरणात माझी बहीण किरण आई राऊत मला म्हणजे प्रवीण चौधरी यांना राखी बांधत आहे. तसेच माझ्या मुलांना जयसिंग आणि आयुष यांना त्यांची बहीण प्रज्ञा चौधरी राखी बांधत आहे. अगदी साध्या आणि पवित्र पद्धतीने साजरा केलेला हा सण बहीण भावाच्या नात्याची खरी भावना दाखवतो. रक्षाबंधनचे महत्त्व. मित्रांनो, रक्षाबंधन म्हणजे फक्त एक धागा नव्हे, हा धागा म्हणजे प्रेम, विश्वास आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. राखी बांधताना बहीण आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्याची, सुखाची आणि भरभराटीची कामना करते, तर भाऊ आपल्या बहिणीच्या रक्षणाचे आणि तिच्या पाठीशी सदैव उभे राहण्याचे प्रतिज्ञा करतो. हे नातं रक्ताचं असो वा मानलेलं, ते पवित्र आणि अतूट असतं. रक्षाबंधन आपल्याला हेच शिकवतं की नात्यामध्ये प्रेम आणि आदर किती महत्त्वाचा असतो. या आमच्या चित्रीकरणातून आम्ही समाजाला एक सुंदर असा व महत्त्वाचा संदेश आम्ही या ठिकाणी देऊ इच्छितो किंवा आम्ही समाजाला आव्हान करू इच्छितो. समाजातील प्रत्येक माणसाला आमचं एक आव्हान आहे, कोणताही सण साजरा करण्यासाठी खूप खर्च करण्याची किंवा मोठा देखावा करण्याची गरज नाही. रक्षाबंधन हा सण आपण आपल्या मनातल्या प्रेमाने, साधेपणानेही साजरा करू शकतो. साधेपणाने केलेला कोणताही सण मनाला जास्त आनंद देतो. ज्याप्रमाणे आम्ही आमच्या कुटुंबासोबत देवीच्या गाभाऱ्यात हा पवित्र सण साजरा केला, त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा आपल्या घरामध्ये साध्या पण प्रेमळ पद्धतीने रक्षाबंधन साजरा करू शकता. चला तर मग आपल्या नात्यातील गोडवा जपूया आणि साधेपणाने सण साजरा करून त्याचा खरा आनंद घेऊया. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा सण आहे. दरवर्षी आपण हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो, पण तो साध्या पद्धतीने कसा साजरा करता येईल हे आपण पाहूया. 1.
साधे पण सुंदर Rakhi. साधी पण सुंदर Rakhi. बाजारात अनेक प्रकारच्या रंगीबिरंगी आणि आकर्षक राख्या मिळतात, पण आपण स्वतः घरी तयार केलेली किंवा साध्या धाग्यापासून बनवलेली Rakhi वापरू शकतो. यामुळे भावनांची खोली वाढते आणि तो क्षण अगदी खास बनतो. 2, भेटवस्तूऐवजी प्रेम आणि वेळ. आजकाल रक्षाबंधनाला भेटवस्तू देण्याची प्रथा सुरू झाली आहे, पण भेटवस्तूपेक्षा जास्त महत्त्वाचे असते ते म्हणजे एकमेकांना दिलेला वेळ. एकत्र बसून गप्पा मारणे, जुन्या आठवणींना उजाळा देणे किंवा एकत्र जेवण करणे हे भेटवस्तूपेक्षा खूप जास्त मौल्यवान आहे. 3, घरचे पदार्थ. सणासुदीला बाहेरून मिठाई आणण्याऐवजी घरी लाडू किंवा शंकरपाळ्यासारख्या पारंपरिक पदार्थ बनवता येतात. यामुळे घरात सणाचे वातावरण तयार होते आणि पदार्थांमध्ये एक आपुलकीची भावना येते. 4, मदतीचा हात. जर तुमचा भाऊ किंवा बहीण तुमच्यापासून दूर राहत असतील तर त्यांना फोन करून किंवा व्हिडिओ कॉल करून शुभेच्छा द्या. त्यांच्या अडीअडचणी ऐका आणि त्यांना मदतीचा हात द्या. फक्त धागा बांधणे एवढेच रक्षाबंधन नाही, तर एकमेकांच्या सुखदुःखात सोबत राहणे हे जास्त महत्त्वाचे आहे. 5, नवीन सुरुवात. रक्षाबंधनाला फक्त बहिणीनेच भावाला Rakhi बांधण्याची प्रथा आहे असे नाही. समाजात बदल घडवून आणण्यासाठी आपण इतर नात्यातील लोकांनाही Rakhi बांधू शकतो. उदाहरणार्थ मित्र, वडील किंवा समाजात सुरक्षितता देणाऱ्या लोकांना Rakhi बांधून त्यांचे आभार मानू शकतो. आज रक्षाबंधनाच्या शुभदिनी आमच्या कुटुंबियाने एक अस्मरणीय सोहळा अनुभवला. आमच्या घरातील गोंडस बहिणींनी सिद्धी आणि प्रसिद्धी यांनी आपल्या निरागस हातांनी आपल्या लाडक्या भावांना ओमकार, जयसिंग आणि आमच्या कुटुंबातील सर्वात लहान सदस्य आयुष भीमराव यांना प्रेमाने Rakhi बांधली. या क्षणामुळे आमच्या कुटुंबातील बंधू भगिनीच्या प्रेमाचे नाते अधिकच घट्ट झाले. आम्ही सर्वांनी मिळून मोठ्या उत्साहात आणि आनंदाने हा सण साजरा केला, ज्यामुळे वातावरणामध्ये एक प्रकारचा गोडवा आणि आनंद निर्माण झाला. हा क्षण केवळ एक रस्म नव्हे, तर नात्यांचा एक सुंदर उत्सव होता, जो आमच्या आठवणीमध्ये कायम राहील.
आज रक्षाबंधनाचा पवित्र सण, ज्या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण अखेर आला. सूर्य मावळत असताना माझ्या जीवनातला सर्वात सुंदर सण घेऊन माझ्या दोन लाडक्या बहिणी प्रगती आणि दामिनी आल्या. त्यांच्या येण्याने घराला एक वेगळीच शोभा आली. जशी किरण राऊत माझ्यासाठी खास आहे, त्याचप्रमाणे या दोघीही माझ्यासाठी खास आहेत. त्या दोघी दारातून आत आल्या आणि माझ्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. त्यांचे हसरे चेहरे पाहताना मला खूप आनंद झाला. त्यांनी वेळेवर येऊन आमची ओवाळणी केली. माझ्या मनगटावर जेव्हा त्यांनी प्रेमाचा धागा म्हणजेच राखी बांधली, तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची किंवा आदराची भावना दाटून आली. यानंतर त्यांनी आम्हाला पेढे चारत गोड पदार्थ खाऊ घातले. मी आणि माझा भाऊ सिद्धार्थ चौधरी आम्ही दोघांनी मिळून लाडक्या बहिणींना सुंदर अशा रंगीबिरंगी साड्या भेट दिल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला खूप समाधान मिळाले. त्यानंतर त्यांनी आमच्या वडिलांना श्री सुनील चौधरी यांना राखी बांधली. वडिलांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. हा क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय होता. बहिणीचे प्रेम, वडिलांचे आशीर्वाद आणि एकत्र आलेला परिवार यामुळे रक्षाबंधनाचा हा सण खऱ्या अर्थाने पूर्ण झाला. हे क्षण आम्ही कायम आमच्या हृदयात जपून ठेवू. मित्रांनो, साध्या व सोप्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी रक्षाबंधनाचा आनंद घेतलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण आपल्या कुटुंबात सर्वांनी मिळून रक्षाबंधनाचा आनंद घेतला असेल व आपल्या बहिणींनीही आपल्याला राखी बांधली असेल. हा रक्षाबंधनाचा पवित्र सण साजरा करत असताना मी एक विशेष गोष्ट आपल्या लक्षात आणू इच्छितो, ती म्हणजे भद्राकाळ व मुहूर्त या अंधश्रद्धेला आम्ही कसल्याही प्रकारे बळी न पडता आम्हाला सगळंच वेळ शुभ आहे व या नातं, या बहीण भावाचं नातं कसं पवित्र आहे, या नात्याला कोणत्याही प्रकारच्या मुहूर्ताची गरज नाही व भद्राकाळ हा एक अंधश्रद्धेचा भाग आहे असे समजून आम्ही कोणत्याही प्रकारचा मुहूर्त न पाहता सुंदर असं हे रक्षाबंधन हा सण आम्ही या ठिकाणी साजरा केला व सुंदर अशा राख्या बांधून बहिणींनी आम्हाला पवित्र आणि गोड असे आशीर्वाद दिले व सर्व कुटुंबांनी मिळून आम्ही हा सणाचा आनंद घेतला.
मी आपल्या चॅनलवरील सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना रक्षाबंधन या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर कृपया करून आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. व्हिडिओ जर कोणी प्रेक्षक आमचा पाहत असेल आणि आमच्या चॅनलवर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल Jay Chaudhary creator आपले शतशः आभारी आहे. धन्यवाद.